नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा विषय सोयाबीन बियाण्यावर असणाऱ्या बंपर ऑफर्स संदर्भातील आहे. बूस्टर कंपनीने एक खास ऑफर शेतकऱ्यांसाठी आणलेली आहे. ही बियाणे शेतकऱ्यांनी विकत घेतल्यानंतर यात एक कुपन कोड असणार आहे. हे कुपन कोड आपण मोबाईलवरील गुगल ॲपमधील गुगल लेन्समध्ये स्कॅन करायचे आहे. हे स्कॅन केल्यानंतर एक फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये कुपनची नोंदणी या बटनावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव, मोबाईल नंबर, स्टेट, जिल्हा, गाव, पिनकोड इत्यादी माहिती टाईप करून सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुली रजिस्टर्ड असा मेसेज येईल. यानंतर तुम्हाला रजिस्टर्ड कुपन्समध्ये कुपन नंबर येईल. हा कुपन नंबरचा स्क्रीनशॉट तुम्हाला काढून ठेवायचा आहे. ही लॉटरी ऑनलाईन पद्धतीने असणार आहे व त्याच्या ऑफिशियल साईटवर याचे वेळोवेळी अपडेट मिळणार आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची ऑफिशियल ऑफिशियल साईट देतो. तसेच बूस्टर कंपनीने यावेळेला तीन नवीन वाण सोयाबीनचे आणले आहेत. ते त्र्यंबक त्र्याऐंशी पस्तीस, आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर व सई अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी असे आहेत. आपल्या शेतीच्या स्वरूपानुसार व पाण्याच्या स्वरूपानुसार आपण योग्य वाणांची निवड करावी. मित्रांनो, या लकी ड्रॉमधील सर्वप्रथम पहिले बक्षीस एक ट्रॅक्टर जे युवा कंपनीचे पाचशे पंच्याहत्तर आहे, तर द्वितीय बक्षीस तीन बुलेट ज्या क्लासिक तीनशे पन्नास आहेत. तसेच तिसरे बक्षीस तीन होंडा शाईन आहेत, तर चौथे बक्षीस दहा लेनोवो लॅपटॉप आहेत. पाचवे बक्षीस हे स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे पंचवीस स्मार्ट टी व्ही बत्तीस इंची आहेत, तर सहावे बक्षीस शंभर नाणे पन्नास ग्रॅम चांदीचे आहेत. सातवे बक्षीस हे चांदीचे नाणे पाचशे नाणे आहेत दहा ग्रॅमचे. मित्रांनो, या बंपर ऑफरसाठी काही नियम व अटी आहेत, त्या कृपया आपण वाचून घ्याव्यात. तसेच काही अडचणी असल्यास आपल्याला seven eight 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 zero three zero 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 seven या नंबरवर कॉल करता येतो. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी धाराशिव येथील विशाल ॲग्रो सर्व्हिसेस आणि येडशी येथील सिद्धेश्वर फर्टिलायझर्सला भेट द्यावी. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा डिटेल ॲड्रेस व मोबाईल नंबर देईल. धन्यवाद.